शिवाजी विद्यापीठातील मेसमधील विद्यार्थ्यांच्या जेवणात अळ्या सापडल्या आहेत. त्यातून विद्यार्थ्यांचं आरोग्य धोक्यात येऊ शकतं. विद्यापीठ प्रशासनानं याबाबत गांभीर्यानं चौकशी करून दोषी व्यक्तींवर कठोर कारवाई करावी अशी मागणी उबाठा युवासेनेच्या वतीनं करण्यात आली आहे. दरम्यान विद्यापीठानं याबाबत स्पष्टीकरण दिलं असून त्या अळ्या नव्हत्या तर पावसाळ्यात उजेडावर फिरणारे किडे असावेत असं स्पष्ट केलंय. शिवाजी विद्यापीठातील वसतिगृह क्रमांक 1च्या मेसमध्ये जेवणात अळ्या आढळून आल्या. विद्यापीठ प्रशासनानं त्यासाठी चौकशी समिती नेमली, पण शनिवारी वसतिगृह क्रमांक 3 मधील जेवणात पुन्हा अळ्या आढळल्या. या प्रकारानंतर अनेक विद्यार्थ्यांना उपाशी झोपावं लागलं. विद्यार्थ्यांना जेवण देण्यापूर्वी ते मेस चालकांनी तपासावं, विद्यार्थ्यांच्या आरोग्याशी खेळणाऱ्या मेस चालकावर कारवाई व्हावी अशी मागणी करत ठाकरे गटाच्या युवा सेना पदाधिकाऱ्यांनी विद्यापीठ प्रशासनाला धारेवर धरलं. जेवणात अळ्या आल्या कुठून अशी विचारणा करत मेस चालक आणि वसतिगृह रेक्टरांची चौकशी करावी अशी मागणी कुलगुरू DT Shirke यांच्याकडे करण्यात आली. यावेळी अक्षय घाटगे, सिद्धेश नाईक, सागर कुंभार, युवती सेनेच्या राजश्री मिणचेकर, सानिका दामुगडे, माधुरी जाधव यांच्यासह पदाधिकारी उपस्थित होते. दरम्यान विद्यापीठ प्रशासनानं याबाबत खुलासा दिला असून त्या अळ्या नव्हत्या तर पावसाळ्यात प्रकाशावर येणारे किडे असावेत असं स्पष्टीकरण दिलंय.